श्री गुरुदेव. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सूर्यासारखे जगण्याचा दृष्टांत. आजच्या प्रवचनात गुरुदेव शांतपणे आसनावर बसले होते. समोर भक्तांची गर्दी आणि त्यात एक शिष्य आपल्या लहान मुलाला हात धरून मागच्या रांगेत बसला होता. मुलाच्या चेहऱ्यावर जिज्ञासा स्पष्ट दिसत होती. त्यांच्या मनात अनेक प्रश्न होते. चांगलं कसं व्हायचं? अपयश आल्यावर परत कसं उभं राहायचं? लोकांच्या बोलण्यापासून मन कसं शांत ठेवायचे? प्रवचन सुरू झाले. गुरुदेवांचा आवाज मंद पण अंतःकरणाला भेदणारा होता. गुरुदेव बोलू लागले, बाळांनो, आज मी तुम्हाला एक दृष्टांत सांगणार आहे. सूर्यासारखे जगण्याचा दृष्टांत. संपूर्ण सभागृह शांत झाले. शिष्याचा मुलगाही कान देऊन ऐकू लागला. गुरुदेव पुढे म्हणाले, सूर्य हा निसर्गातील सर्वात मोठा गुरु आहे. तो रोज उगवतो, रोज मावळतो, पण त्याचा स्वभाव कधी बदलत नाही. तो स्वतःच्या तेजाचा गर्व करत नाही आणि स्वतःच्या मावळण्याची भीतीही बाळगत नाही. गुरुदेव थोडे थांबून म्हणाले, कधी सूर्य उगवताना तुम्ही त्याला आवाज करतो असं ऐकलंय का? मी उगवलोय, माझ्याकडे बघा, असा अभिमान करताना पाहिलंय का? लोक हलकेच हसले. गुरुदेव म्हणाले, नाही ना. कारण खरा महान तोच जो उंचीवर गेला तरी नम्रतेने वागतो. सूर्य जेव्हा उगवतो तेव्हा तो जगाला प्रकाश देतो, सर्वांच्या जीवनात नवी उमेद आणतो, नवा दिवस निर्माण करतो. पण तो म्हणत नाही, मी मी केले. गुरुदेव म्हणाले, हा आपल्यासाठी मोठा धडा आहे. तुमच्या आयुष्यात जेव्हा यश येते तेव्हा अहंकार करू नका. तुमच्या चेहऱ्यावर स्मित असू द्या, पण मनात नम्रता असू द्या. कारण अभिमान हा माणसाच्या तेजाला ग्रहण लावतो. शिष्याचा मुलगा लक्षपूर्वक ऐकत होता. त्याच्या मनात अजून एक प्रश्न होता, मग अपयशाचं काय? माणूस पडला तर? गुरुदेव हसून म्हणाले, बाळांनो, मावळणे म्हणजे अपयश नाही. सूर्यही मावळतो, पण त्याला भीती नसते. कारण त्याला माहिती असते, उद्या मी पुन्हा उगवणार आहे. जीवनात मावळणे म्हणजे नव्याने सुरुवात करण्याची संधी.
गुरुदेवांनी पुढे सांगितले, माणसाला आयुष्यात दोन वेळा परीक्षा येतात, उगवताना आणि मावळताना. उगवताना अभिमान नको आणि मावळताना भीती नको. सगळ्यांनी शांतपणे ऐकायचे सुरुवात केली. जर तुम्ही मावळताना अपयशी झालात, चूक झाली, काही हरकत नाही. जीवनात हरतो तो जिंकायला शिकतो. फक्त सूर्याप्रमाणे पुन्हा उभे राहा, पुन्हा तेज आणा, पुन्हा प्रयत्न करा. गुरुदेवांनी मुलाकडे पाहत म्हटले, बाळा, जगात जे लोक सूर्याप्रमाणे जगतात ते कुणाला जाळत नाहीत. ते फक्त प्रकाश देतात. त्यांच्या स्वभावात उष्णता नाही, ऊब असते. राग नाही, शांतता असते. अहंकार नाही, प्रेम असते. शिष्याने मुलाचा हात हलकाच दाबला. मुलाच्या डोळ्यात एक वेगळाच प्रकाश आला होता. त्याला स्वतःची भीती, अपयश, सुरक्षितता सगळं काही या दृष्टांताच्या सूर्याजवळ उत्तर मिळाल्यासारखे वाटले. गुरुदेव शेवटी म्हणाले, मन प्रकाशमान असेल की घर प्रकाशमान होते. मन शांत असेल की नाती शांत होतात आणि मन सूर्याप्रमाणे असेल की जीवन प्रकाशाने भरून जाते. सभागृहात शांतता होती, पण त्या शांततेतून अनेकांच्या मनात नव्या पहाटेचा सूर्योदय होत होता. गुरुदेव म्हणाले, म्हणून उगवा, पण अभिमानाशिवाय. महान बना, पण नम्रतेने. मावा पण भीतीशिवाय आणि जेव्हा परत उगवाल तेव्हा जगासाठी प्रकाश बना. प्रवचन संपले, पण त्या शिष्याच्या मुलाच्या मनातले आयुष्यभराचे प्रकाश पेटला होता. श्री गुरुदेव. मित्रांनो, तुमच्याही मनातला प्रकाश नक्कीच उडला असेल. श्री गुरुदेव.